महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
मोठे वेणगावमध्ये नानासाहेब पेशवे यांच्या 200व्या जयंतीचा भव्य सोहळा, उत्साहाची लाट, जय्यत तयारी सुरू. मोठे वेणगावात शिवसेनेच्या उपजिल्हाप्रमुख भाई गायकर यांच्या कार्यालयात पार पडलेल्या पत्रकार परिषदेत नानासाहेब पेशवे दुसरे यांच्या 200व्या जयंतीनिमित्त होणाऱ्या भव्य सोहळ्याची घोषणा झाली आहे. या ऐतिहासिक सोहळ्यामुळे कर्जत परिसर आणि वेणगावात उत्साहाची लाट उसळली आहे. हा सोहळा 2 दिवस चालणार असून 7 डिसेंबर रोजी कर्जत येथे आणि 8 डिसेंबर रोजी मोठे वेणगाव येथे होणार आहे. भव्य शोभायात्रेची तयारी. 7 डिसेंबर रोजी सकाळी 8 ते 10 वाजेपर्यंत कर्जत परिसरातील शाळांमधून एक भव्य शोभायात्रा काढली जाईल. यावेळी नानासाहेब पेशवे यांच्या कर्तृत्वावर आधारित व्याख्यान श्री महेंद्र शेट्टे देणार आहे, ज्यात इतिहासप्रेमींना पेशव्यांच्या जीवनाचे अनमोल धडे मिळणार आहे. या शोभायात्रेत ऐतिहासिक परंपरांचा सन्मान करत मराठ्यांच्या पराक्रमाची झलक दाखवण्यात येईल. रथयात्रेचे स्वागत आणि औक्षणाचा सोहळा. पुण्याहून निघणारी रथयात्रा मोठ्या उत्साहात कर्जतमध्ये प्रवेश करणार आहे. यावेळी सुहासिनींच्या हस्ते औक्षण होऊन रथयात्रेला विशेष सन्मानाने वेणगावमध्ये आणलं जाईल. या औक्षणाने यात्रेला वेगळी शोभा प्राप्त होईल. ढोल ताशांच्या गजरात आणि शस्त्र प्रदर्शन. कार्यक्रमाचे मुख्य आकर्षण म्हणजे ढोल ताशांचे धडाकेबाज पथक आणि ऐतिहासिक शस्त्रांचे भव्य प्रदर्शन, ज्यामुळे उपस्थित इतिहासप्रेमींचे लक्ष वेधले जाईल. शस्त्र प्रदर्शनातून मराठ्यांच्या पराक्रमाची साक्ष पटेल. तसेच क्रांतिकारकांच्या जीवनावर आधारित प्रदर्शने उपस्थितांना प्रेरणादायी ठरतील. निवृत्त सनदी अधिकाऱ्यांचे मौलिक मार्गदर्शन या भव्य सोहळ्याला अजून अधिक दर्जा प्राप्त होणार आहे. निवृत्त सनदी अधिकारी अविनाश धर्माधिकारी यांच्या मौलिक मार्गदर्शनाने ते मराठा साम्राज्याच्या आधुनिक संदर्भावर विचार मांडतील, ज्यामुळे उपस्थितांची उत्सुकता वाढली आहे. मान्यवरांची उपस्थिती. मावळचे खासदार श्रीरंग आप्पा बारणे, कार्यसम्राट आमदार महेंद्र शेठ थोरवे, प्रशांतदादा ठाकूर पेशव्यांचे वंशज या सोहळ्याला अधिक प्रतिष्ठित करतील. त्यांची उपस्थिती हा सोहळा अधिक गौरवशाली बनेल. उपजिल्हाप्रमुख भाई गायकर आणि भाजपाचे रमेश मुंडे यांनी पत्रकार परिषदेत या भव्य सोहळ्याच्या तयारीची माहिती दिली, ज्यामुळे शिवसैनिकांमध्ये प्रचंड उत्साह निर्माण झाला आहे. दोन्ही दिवसात वेणगाव आणि कर्जत परिसरात रंगणारा हा सोहळा सर्वांनाच इतिहासाची उजळणी करून देईल. महाराष्ट्र माझाकरिता संपादक जगदीश दगडे, रायगड, कर्जत.
रुपेश मोरे, तत्पूर्वी श्री मोहन शेट्टी सर आहेत, मी सांगतो संकल्पना मांडतील कार्यक्रमाची. तत्पूर्वी अर्ध्या मिनिटामध्ये श्री शिवाजी रायगड स्मारक मंडळ ज्या मंडळाच्या कार्यक्रम आम्ही दोघेजण आहोत त्याच्यावर थोडीशी माहिती सांगतो. 1895 साली लोकमान्य टिळकांनी हे मंडळ स्थापन केलं, ज्याच्या प्रेरणेतून 1926 साली आपण आता जी समाधी बघतो शिवाजी महाराजांची, तिचा जीर्णोद्धार करून आत्ताच्या स्वरूपात ती आणली. आता शेटे सर आपल्या कार्यकारिणीत पण आहेतच. इतिहासाला वाहून घेतलेलं हे जे मंडळ आहे त्यातून नवीन नवीन संकल्पना बाहेर येत असतात. त्याच्यातूनच शेटे सरांनी त्यांच्या इतिहासाच्या अभ्यासातून 1857च्या उठावातील जे स्वातंत्र्य सेनानी होते नानासाहेब पेशवे दुसरे, तर त्यांच्या अभ्यासातून त्यांना असं लक्षात आलं की त्यांचं जे जन्मगाव आहे ते वेणगाव आहे आपल्या कर्जतमधलं, तर तिथे काही कार्यक्रम करावा त्यासंबंधी एक आपण समितीची स्थापना केलेली आहे. त्या समितीवर स्वतः भाई गायकर आहेत उपाध्यक्ष म्हणून, त्याबरोबर इथे रमेश जी मुंडे आहेत सचिव म्हणून, आणि तिकडे नितीनजी कांदळगावकर आहेत, ते कोषाध्यक्ष आहेत. मी आता एवढ्या परिचयानंतर श्री शेटे सरांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाच्या मागची प्रेरणा सांगावी, मग आपण दुसऱ्या टप्प्यामध्ये नियोजन कसं केलं आहे ते सांगू.
भारतावरती इंग्रजांचं राज्य आलं आणि जवळजवळ 150 वर्ष भारतीयांनी स्वातंत्र्यासाठी संग्राम केला. मात्र या संपूर्ण 150 वर्षाच्या कालावधीमध्ये 1857चं स्वातंत्र्य समर हे फार वेगळं आहे. याचं कारण असं आहे, याच्या आधीसुद्धा उठाव झाले होते, पण ते स्थानिक होते, वेगवेगळ्या काळी झाले होते आणि वेगवेगळ्या राज्यात झालेले होते. मात्र 1857 हा उठावच मुळी पेशावरपासून ते रामेश्वरपर्यंत संपूर्ण भारतामध्ये झाला होता आणि सर्व समाज त्याच्यामध्ये एकत्रित झाला होता. अशा प्रकारे उठाव हा जगाच्या इतिहासातलं एक अद्भुत आणि आश्चर्यकारक उदाहरण आहे. आणि या संपूर्ण उठावाचं नियोजन ज्यांनी केलं आणि म्हणून 1857च्या स्वातंत्र्य समराचे शिल्पकार या नावाने ज्यांना ओळखले जातं ते म्हणजे आदरणीय नानासाहेब पेशवे. नानासाहेब पेशवे यांचा जन्म 8 डिसेंबर 1824 रोजी रायगड जिल्ह्यातल्या कर्जत तालुक्यातल्या वेणगाव या ठिकाणी झाला. त्यांच्या वडिलांचं नाव महादेव भट, आईचं नाव गंगाबाई. घरामध्ये गरिबी होती आणि म्हणून त्यांना कोणी सल्ला दिला की मराठ्यांचं राज्य नष्ट झाल्यानंतर शेवटचा पेशवा दुसरा बाजीराव याला महाराष्ट्रातून हाकलून दिलाय आणि तो आता गंगेच्या काठावर कानपूरजवळ बिठूर इथं राहतोय. त्याच्याकडे अनेक आश्रित आहेत, ती तुम्ही जर का तिथे गेलात तर तुम्हाला तिथे राहण्याची सोय होईल, जेवणाची सोय होईल. या एका आशेने हे कुटुंब तिकडे गेलं आणि दुसऱ्या बाजीरावाला मुलबाळ नसल्यामुळे एखादा चांगला हुशार मुलगा दत्तक घ्यावा असं त्यांच्या मनात होतं. त्यांना हा धोंडू म्हणजे नानासाहेब हा मुलगा आवडला आणि त्यांनी या मुलाला दत्तक घेतलं.
म्हणजे एक प्रकारे त्याचं नशीबच पालटलं. कालपर्यंत अत्यंत गरीब घरामध्ये जन्माला आलेला मुलगा आता वारसदार बनला होता. कुणाचा वारसदार होता? तर ज्या घरामध्ये परमप्रतापी बाजीराव, थोरले नानासाहेब, सवाई माधवराव, चिमाजी अप्पा, माधवराव पेशवे असं संपूर्ण भारत गाजवणारी व्यक्तिमत्व निर्माण झाली, त्या घराण्याच्या पराक्रमाचा वारसा आता नानासाहेबांना मिळाला होता. 1851मध्ये दुसरा बाजीराव मरण पावला आणि नानासाहेबांना वाटलं की आपल्या वडिलांना जी पेन्शन होती ती आपल्यालाही मिळेल. दरवर्षी 8 लाख अशी पेन्शन त्यांना होती. पण इंग्रजांनी सांगितलं की तुम्ही दत्तक पुत्र आहात तेव्हा तुम्हाला पेन्शन मिळणार नाही. नानासाहेबांना दुःखही झालं आणि संतापही आला. तेव्हा नानासाहेबांनी आपला एक वकील त्यावेळेला इंग्लंडमध्ये पाठवला होता, त्याचं नाव होतं अझीमुल्ला खान. त्यांनी प्रयत्न केले इंग्लंडमध्ये जाऊन, त्यालाही यश मिळालं नाही. पण त्याच वेळेला इंग्लंडमध्ये आणखीन एक व्यक्ती होती, मराठी व्यक्ती होती, त्यांचं नाव रंगो बापूजी गुप्ते. ज्याप्रमाणे पेशव्यांचं राज्य गेलं त्याप्रमाणे छत्रपतींचं पण राज्य गेलेलं होतं आणि छत्रपतींचे वकील म्हणून रंगो बापूजी इंग्लंडमध्ये होते, त्यांनाही न्याय मिळाला नाही. मात्र ही दोघंही एकमेकांना भेटले आणि दोघांच्या लक्षात आलं, इंग्रजांना न्याय मागून ते देणार नाहीत, आता एकच पर्याय आहे तो म्हणजे युद्ध. हे दोघंही परत आले, नानासाहेबांना भेटले आणि नानासाहेबांना सल्ला दिला. नानासाहेबांच्या मनात इच्छा होती की अशा प्रकारचा संघर्ष आपण केला पाहिजे, मात्र हे सोपं नव्हतं, कारण इंग्रजांची संख्या जरी कमी असली तरी त्यांच्याकडे अत्याधुनिक शस्त्रास्त्र होती, दळणवळणाची साधनं होती, त्यांचं हेरखातं अतिशय चांगलं होतं. त्यामुळे इंग्रजांचा पराभव करणं हे एकट्या दुकट्याचं काम नाही आणि म्हणून संपूर्ण भारत जर का एकाच वेळेला पेटून उठला तर आपण इंग्रजांना या देशातून घालवू शकतो, हे नानासाहेबांच्या लक्षात आलं. मात्र हे नेतृत्व कोण करणार, संपूर्ण भारताला आपल्या नेतृत्वाच्या खाली कोण घेणार? आणि मग नानासाहेबांनी ही नेतृत्वाची जबाबदारी स्वीकारली. त्यांनी संपूर्ण भारतभर तीर्थयात्रा काढल्या. निमित्त तीर्थयात्रेचं होतं, पण संदेश असा द्यायचा होता, 1857च्या मे महिन्याच्या 31 तारखेला एकाच वेळेला सगळ्या भारतात उठाव झाला तर आपण इंग्रजांना घालवू शकतो. मग काही ठिकाणी त्यांनी पत्र पाठवली, फतवे पाठवले, भित्तीपत्रकं लावली. विशेष म्हणजे त्यावेळेला कमळ म्हणजे लाल रंगाचं कमळ आणि चपाती म्हणजे भाकरी हे सुद्धा संदेशाचं वहन म्हणून त्यांनी संपूर्ण भारतभर पाठवलं होतं. अशा प्रकारे ती योजना त्यांनी केली आणि त्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मंगल पांडे हा 1857चा पहिला हुतात्मा आपल्याला म्हणता येईल. त्यानंतर 10 मेला मेरठ या ठिकाणी उठाव झाला आणि मग मात्र जसं एखाद्या ठिणगीतनं वणवा निर्माण व्हावा तर संपूर्ण भारतभर प्रचंड इंग्रजांच्या विरुद्ध संघर्ष सुरू झाला. स्वतः नानासाहेबांनी कानपूरमध्ये, काल्पीमध्ये, बिठूरमध्ये युद्ध केलं आणि इंग्रजांशी अतिशय तिखट असा प्रतिकार केला. अर्थात त्यावेळी नानासाहेबांना साथ दिली होती त्यांचे सेनापती असणारे तात्या टोपे यांनी, त्याचप्रमाणे झाशीची राणी लक्ष्मीबाई यांनी केलेला पराक्रम हा आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
त्याच वेळेला नानासाहेबांना मदतीला आली बेगम हजरत महल, बिहारचे कुंवरसिंह असे अनेक जण या संघर्षामध्ये होते. आपल्याला वैशिष्ट्य असं वाटेल या उठावाचं, याच्यामध्ये कोण कोण लढले? राजे होते, संस्थानिक होते, शिपाई होते, कामगार होते, कारागीर होते, महिला होत्या, साधू संन्यासी होते, मुल्ला मौलवी होते. इतकंच नाही ते जंगलामध्ये राहणारे अशिक्षित वनवासी सुद्धा होते. संपूर्ण भारत अशा प्रकारे या उठावात एकत्र झाला आहे. हे एक अतिशय विलक्षण असं दृश्य त्या काळात निर्माण झालं होतं. अर्थात आपल्या ताकद कमी पडली, इंग्रजांची आधुनिक यंत्रणा आपल्यासमोर होती, त्याच्यामध्ये आपण यशस्वी होऊ शकलो नाही आणि म्हणून तात्या टोपे यांना फाशी झाली, झाशीच्या राणीचा रणांगणात मृत्यू झाला, अनेक जण त्याच्यामध्ये कामी आले आणि नानासाहेब पेशवे हे नेपाळमध्ये गेले आणि नेपाळच्या तराईच्या जंगलामध्ये राहून त्यांनी इंग्रजांशी संघर्ष चालू ठेवला. मित्रांनो, नानासाहेबांची जी शेवटची पत्र आहेत इंग्रजांना लिहिलेली, ती आज सुद्धा आपल्याला थरारून टाकणारी आहेत. ते इंग्रजांना असं म्हणतात, मी हातामध्ये तुमच्या विरुद्ध जी तलवार उगारलेली आहे ती कधीही खाली ठेवणार नाही. या संघर्षात तुमच्या गुडघ्या एवढ्या रक्ताच्या नद्या वाहतील, पण जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत मी तुमच्याशी संघर्ष चालू ठेवीन. नानासाहेबांची वाक्य पुढच्या काळामध्ये क्रांतिकारकांना प्रेरणा देणारी होती, यात काही शंकाच नाही. नानासाहेबांचा नेमका मृत्यू कसा झाला याच्याबद्दल अनेक वेगवेगळे तर्क आहेत, त्यामुळे आज आपल्याला त्याचं सांगता येत नाही, पण त्यांचं व्यक्तिमत्व हे प्रेरणा देणारं होतं. आणि विशेष पहा की ज्या वेणगावमध्ये नानासाहेबांचा जन्म झाला इथूनच काही ठिकाणं अंतरावरती शिरढोण आहे, त्या शिरढोणमध्ये वासुदेव बळवंत फडके यांचा जन्म झाला. आणि ज्यावेळेला 1857 चालू होतं त्यावेळेला 12 वर्षाचे वासुदेव बळवंत त्या कथा ऐकत होते आणि त्याच्यातून पुढे त्यांच्यातून क्रांतिकारक निर्माण झाला. मग त्याच्यापासून चाफेकर बंधू निर्माण झाले, सावरकर निर्माण झाले, याच परिसरामध्ये भाई कोतवाल आणि पिराजी पाटील असे क्रांतिकारक निर्माण झाले. असं संपूर्ण देशाला क्रांतिकार्याची प्रेरणा देणारं नानासाहेबांचं एक व्यक्तिमत्व होतं. म्हणजे जसं एखाद्या माणसाने झाड हलवावं आणि मग झाडावरची फळं आणि फुलं खाली पडावी, तसं संपूर्ण काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत पसरलेला देश गदागदा हलवण्याचं काम हे नानासाहेब पेशव्यांनी केलेलं आहे. असा हा भारत मातेचा सुपुत्र, महान सेनापती, त्यांची ही 200वी जयंती येत्या रविवारी 8 डिसेंबरला येते आहे. मी आपल्या माध्यमातून सर्व जनतेला असं आवाहन करतो की 7 डिसेंबर आणि 8 डिसेंबर होणाऱ्या या कार्यक्रमामध्ये आपण मोठ्या संख्येने सहभागी व्हावं आणि या महान देशभक्ताला आपली मानवंदना द्यावी. कार्यक्रमात हे त्यांना देऊ का माहिती?
बंधूंचं मी प्रथम स्वागत करतो. आणि आत्ताच सरांनी आपल्याला नानासाहेबांचा इतिहास आणि त्यांच्या जन्मगावाची आपल्याला माहिती सांगितली आणि त्यांच्या पराक्रमाची. आणि सरांनी ज्या वेळेला आमच्या ह्या सर्व समितीपुढे हा विषय ठेवला आणि आमच्या लक्षात आलं की अरे आपल्या गावचे सुपुत्र, आपल्या तालुक्याचे, आपल्या जिल्ह्याचे सुपुत्र नानासाहेबांचं कार्य हे आता नवीन पिढीला माहिती व्हायला पाहिजे. आणि त्या उद्देशाने गेले वर्षभर आम्ही काही ना काहीतरी कार्यक्रम राबवण्याचा आमच्या समितीच्या माध्यमातून प्रयत्न करतो. भाई त्याचे उपाध्यक्ष आहेत, नितीनजी कोषाध्यक्ष आहेत, असे विविध आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा याच्यामध्ये सहकार्य आहे. आम्ही आता हा 8 डिसेंबरला 200वी जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करायचं ठरवलं. त्याचं शालेय विद्यार्थ्यांना नानासाहेबांच्या याची सर्व कार्याची माहिती व्हावी म्हणून 7 तारखेला कर्जत शहरामधल्या असणाऱ्या शाळांमधील विद्यार्थ्यांचं आम्ही एक रॅली संपूर्ण शहरामध्ये काढण्याचं ठरवलेलं आहे. त्याच्यामध्ये विविध आपले हे क्रांतिकारक होते त्यांचे देखावे असतील, पथनाट्य असे सादर केले जाणार आहेत. आणि हा सर्व कार्यक्रम झाल्यानंतर 8 तारखेला मुख्य कार्यक्रम हा महालक्ष्मी आमचं जे मंदिर आहे वेणगावचं, त्या मंदिराच्या पटांगणामध्ये होणार आहे. तिथे प्रमुख वक्ते म्हणून अविनाशजी धर्माधिकारी सर हे आपले तिथे येणार आहेत आणि आपल्या मावळचे खासदार आदरणीय बारणे साहेब त्याचे अध्यक्षस्थान भूषवणार आहेत. आमचे इथले आत्ता स्थानिक आमदार महेंद्र शेट्ट्याचे प्रमुख पाहुणे आहेत. विशेष उपस्थितांमध्ये प्रशांतदादा ठाकूर पनवेल विधानसभेचे आमदार, पेशव्यांचे जे नानासाहेब पेशव्यांचे वारसदार तिथे येणार आहेत, शेट्टे सर येणार आहेत, शिवाजी स्मारक मंडळाचे सर्व पदाधिकारी ते येणार आहेत, पुण्याहून तिकडनं रथ आपल्या इथे येणार आहेत. असे विविध प्रकारचे कार्यक्रम नानासाहेबांचा इतिहास आपल्या सर्व जनतेला, सर्व तरुणांना समजावं अशा प्रकारचा कार्यक्रम आपल्या समितीच्या माध्यमातून आम्ही आयोजित केलेला आहे.
नानासाहेबांचा भव्य पुतळा आहे, नानासाहेबांचं भव्य स्मारक आहे बिठूरला. तर हे सगळं बघत असताना माझ्या मनात अशी खंत होती की त्यांच्या जन्मस्थानी, ज्या महाराष्ट्राचे ते सुपुत्र आहे, तिथे मात्र त्यांचं स्मारक नाही आहे. तर हा कार्यक्रम ही त्याची सुरुवात आहे आणि पुढच्या काळामध्ये कायमस्वरूपी या ठिकाणी एखाद्या त्यांचं भव्य स्मारक असावं अशी समितीतल्या सर्व सदस्यांच्या मनामध्ये कल्पना आहे. त्याचप्रमाणे आता जसं रथयात्रेचा उल्लेख केला, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला नमस्कार करून पुण्यावरून वेणगावपर्यंत एक रथयात्रा आम्ही आणणार आहोत आणि वाटेत 15 गावांमध्ये त्याचं स्वागत केलं जाणार आहे. छोट्या छोट्या ठिकाणी तिथली तिथली मंडळं त्याचं स्वागत करत नानासाहेब पेशवे रथयात्रा ही पहिल्यांदा कर्जतमध्ये येईल आणि मग कर्जतमधनं ती वाजत गाजत येईल. पुण्यावरून येताना आम्ही शनिवारवाड्यातलं जल हे त्या जलकलशात आणणार आहोत. त्याचप्रमाणे पनवेल मार्गे येणारे जे तरुण आहेत ते रायगड किल्ल्यावरनं जलकलश आणणार आहेत आणि या ठिकाणी त्या प्रतिमेचं त्या कलशातल्या पाण्याने पूजन केलं जाणार आहे. त्याचप्रमाणे 200वी जयंती असल्यामुळे 200 महिला त्या ठिकाणी औक्षण करून नानासाहेबांच्या रथाचं स्वागत करतील अशी पण कल्पना आहे. तेव्हा ज्या कामाने म्हणजे आपण हे सगळं कशासाठी करतोय की ज्यांच्या हौतात्म्यामुळे आम्हाला स्वातंत्र्य मिळालं, ही कृतज्ञतेची भावना आपल्या सर्वांच्या मनात आणि विशेषतः पुढच्या पिढीच्या मनात व्हायला पाहिजे, यासाठी हा सर्व उपक्रम आपण करतो आहोत. तर तुम्हाला विनंती आहे की याचीही बातमी द्या, पण त्याचप्रमाणे 8 डिसेंबरच्या रविवारी आपण जर का याच्यावरती विशेष लेख आणलात, एखादा छापून आणलात तर सर्वदूरपर्यंत नानासाहेबांचं कर्तृत्व हे आपण पोचवू शकाल.
याबाबत अजून तुम्ही.
बरोबर इतिहासातील काही जुनी मोडीची पत्र आहेत ती आहेत. आरमार कसं होतं शिवाजी महाराजांचं किंवा आपल्या स्वातंत्र्य आपलं मराठशाहीचं, त्याच्यावरचं एक प्रदर्शन आहे आणि जुन्यातली काही नाणी आहेत असं एक प्रदर्शन आहे. त्याचबरोबर हा जो स्वातंत्र्य संग्राम झाला त्याच्यामध्ये जे क्रांतिकारक आहेत त्यांचे जवळपास 2000 क्रांतिकारकांचे फोटो असलेलं असं एक मोठं शहासनेंचं पुण्यातलं हे आहे प्रदर्शन आहे, ते सुद्धा सगळ्यांना बघायला मिळेल. म्हणजे गेल्या 350-400 वर्षांचा पूर्ण इतिहास आपल्याला तिथे अनुभवायला मिळेल. आणि त्याचबरोबर राष्ट्रवीर संघ म्हणून एक आपली आपल्या जवळची एक संस्था आहे, ते तिथे 20 त्यांचे कलाकार घेऊन त्याच्यावर मर्दानी खेळ तिथे दाखवणार आहेत महालक्ष्मी देवीच्या प्रांगणामध्ये.
आपली समिती येत्या काळात लोकप्रतिनिधींकडे.
म्हणजे हे आम्ही मगाशी म्हणलं की हा कार्यक्रम हीच त्याची चालना आहे आणि हा समाजाचं जे काही स्मारक व्हावं ते संपूर्ण समाजाने करावं. तर लोकप्रतिनिधींना आम्ही सांगणारच आहोत की या सगळ्या उपक्रमाच्या पाठीमागं तुम्ही उभं राहावं आणि जे काही स्मारक होईल, तर लक्षात घ्या, उठाव बंगालमध्ये पण झाला आहे, केरळमध्ये पण झाला आहे, तामिळनाडू पण मध्ये झाला आहे. तर त्या स्मारकामध्ये जेव्हा लोक येतील तेव्हा म्हणजे ते कसं होईल, अखिल भारतीय स्तरावरचं व्हावं. कानडी लोकांना वाटलं पाहिजे अरे आमचं पण इथे दाखवलेलं आहे, आमच्या क्रांतिकारक पण इथे दाखवलेलं आहे, अशा प्रकारचं दर्शन होणारं ते स्मारक व्हावं अशी त्याच्यामध्ये पुढे कल्पना आहे.
मर्दानी खेळ कोणती संस्था आयोजित करणार आहे?
राष्ट्रवीर संघ.
राष्ट्रवीर संघ, ओके. आता मगाशी तुम्ही धावपळीच्या सुरुवातीला सांगितलं, त्यांचं मूळ नाव काय होतं? धोंडू पुढे?
हां, धोंडोपंत उर्फ नानासाहेब.
धोंडोपंत नाही, धोंडोपंत पूर्ण आडनाव वगैरे इथे?
महादेव भट.
महादेव भट.
हां,
त्यांची पूर्ण फॅमिलीमध्ये काय आलं पुढे? फॅमिली त्यांची
त्यांच्या आईचं नाव गंगाबाई.
ना, त्यांची फॅमिली त्यांच्याबरोबर पुढे कसं काय त्यांचा त्यांचा प्रवास?
हां, ऐका ना, त्यांना 3 मुलं होती, महादेव आणि गंगाबाई यांना.
ही सगळी मुलं दुसऱ्या बाजूला दत्तक घेतली.
सगळे मुळं ते नाही, त्याच्यानंतर तर तुम्ही इतिहास सांगितलं का ते उत्तर प्रदेशमध्ये गेले ज्या ठिकाणी ते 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 परत जरा सविस्तर सांगा जरा विस्तृतमध्ये.
हां, ते कसं आहे, जास्ती तिन्ही मुलं दत्तक घेतली गेली बरोबर आहे, पण त्याच्यामध्ये इतिहासामध्ये ज्यांचा उल्लेख आहे ते नानासाहेब आहेत आणि त्यांचा पुतण्या होता तो रावसाहेब. आणि मग म्हणजे 1857च्या स्वातंत्र्य समरात पराक्रम कुणी केला तर या दोघांनी, नानासाहेबांनी आणि त्यांचा पुतण्या रावसाहेब.
किती वर्षाच्या असताना त्यांना दत्तक घेतलेलं त्या कुटुंबाला?
बघा, 24 सालचा जन्म आहे आणि 27 साली दत्तक घेतलं, 3 वर्षाचे असताना.
हां, 3 वर्षांनी. आणि मग त्यांचा विवाह वगैरे पेशवे कुटुंबामध्ये झाला.
पेशवे कुटुंबामध्येच झाला.
हां,
त्यामुळे नंतर नेपाळला, म्हणजे आज सुद्धा तुम्ही नेपाळला गेलात ना तर काठमांडूमध्ये पेशव्यांनी बांधलेलं विष्णूचं मंदिर आहे. नानासाहेब त्या मंदिरापर्यंत गेले होते की नाही माहीत नाही, पण पेशवे घराण्यातल्या महिला मात्र तिथे राहत होत्या. इतकंच नव्हे तर नेपाळ सरकारच्या ताब्यामध्ये त्या काळामध्ये पेशव्यांचे जप्त केलेले दागदागिने, कागदपत्र ही आहेत अशी इतिहास संशोधकांनी लिहून ठेवलेले आहे.
आता आपण म्हटलो मगाशी धोंडोपंत महादेव भट हे मूळ वेणगावचे, त्यांची आता पूर्ण त्यांची काय जमीन वगैरे किंवा भट कुटुंबीय आणखी कोणी इथे आहे का?
बरं,
नाही त्याचं हो हो,
धाकट्या वेणगावचे होते का ते?
नाही, मोठे.
मोठ्या वेणगामध्ये होतं.
मोठ्या वेणगावचे. हां,
पण त्याचा शोध आता कसं आहे, मगाशी तुम्ही स्मारकाबद्दल बोलले, म्हणजे आम्ही गेल्या वर्षी सर आणि ही सर्व मंडळी आल्यानंतर आम्ही बसल्यानंतर त्या कार्याला चालना मिळाली. पण सांगायला एक कौतुक वाटतं की ह्या वेळेला विद्यमान आमदारांनी त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये नानासाहेबांच्या स्मारकाचा उल्लेख केलेला आहे. आणि अतिशय परवा आम्ही सर्व समितीच्या मंडळींनी आमदारांशी चर्चा केल्यानंतर की त्यांनी सांगितलं की येणाऱ्या काळामध्ये लवकरच आपण शासन दरबारी कुठे ती जागा आहे, काय आहे किंवा कुठे, शेवटी ते वेणगावचे सुपुत्र आहेत पण ते संपूर्ण तालुक्याचे आमचे सुपुत्र आहेत, एक त्यांचं चांगलं स्मारक त्या कर्जत तालुक्याला दिसेल असं आपण त्याचं निश्चितपणाने त्यांचं कार्य पुढे जाऊन आणि लवकरच ते स्मारकसुद्धा आपल्याला झालेलं दिसेल. आणि फार भव्य म्हणजे हे देशातलं सर्वात मोठं स्मारक इथे होईल असं एकंदरीत ह्या सर्व बोलण्यातून आणि चर्चेतून आमच्या लक्षात आलं.
भव्य म्हणजे काय भूषणराव? भव्य म्हणजे तुमची संकल्पना काय आहे भव्य? अख्खा तुम्ही देशाचा विचार करून ते स्मारक बनवणार आहेत.
नाही
भव्य म्हणजे संकल्पना कशी
हो सर सांगा.
मी तुम्हाला सांगतो, त्याच्यामध्ये एक नकाशा छापला आहे.
असायला पाहिजे? आणखी वेगळं घ्यायला लागेल.
तर 1857चे उठाव कुठे कुठे झाले हे आता हा सुद्धा छोटाच नकाशा आहे, म्हणजे खरं तर 1000 ठिकाणी काढता येते. कल्पना अशी आहे, आता कल्पना ही की समजा म्युझियम असेल ना, बंगाल दालन, बंगालमध्ये 1857ला काय काय झालं, कर्नाटक 1857ला काय काय झालं, तामिळनाडू 1857ला काय काय झालं, अशी कल्पना आहे.
नाही, सांगा ना.
पुण्यामध्ये एक लेखक होते, त्यांचं नाव दिवेकर, वा. द. दिवेकर. ते काही वर्ष इंग्लंडमध्ये राहिले होते, जयंतराव टिळकांनी त्यांना आग्रह केला होता म्हणून. आणि त्यांनी एक ग्रंथ लिहिला आहे, ग्रंथाचंच नाव आहे 1857ला दक्षिण भारतामध्ये झालेले उठाव. अनेक वर्ष आपली कल्पना होती की 1857 उत्तरेलाच झालं, कानपूर, कालपी, दिल्ली, मेरठ, त्यांनी मुद्दामून ग्रंथ लिहिला. आणि त्या ग्रंथामध्ये तुम्ही जर का बघितलं तर असं मी आता म्हटलं बरं, कर्नाटक यादी दिली, कर्नाटकात कुठं कुठं काय झालं. कारण त्यांनी तिथली जी कागदपत्र होती 1857 जी पत्र इकडून गेली होती ती जुनी कागदपत्र सगळी शोधून मग तो ग्रंथ तयार केलेला आहे. तेव्हा हे इतिहास सगळं बाहेर येतोय अजूनही. तर हा सगळं 1857 संपूर्ण भारत कशा प्रकारे धगधगत होता हे ज्या प्रदर्शनातनं किंवा म्युझियममध्ये दाखवता येईल असं ते म्युझियम असावं. आणि भारतातल्या कानाकोपऱ्यातनं जेव्हा मनुष्य या ठिकाणी येईल तेव्हा लक्षात येईल की अरे माझ्याही प्रांतात काहीतरी झालं होतं.
आता त्यांनी महादेव भट यांची जमीन या ठिकाणी असेल किंवा त्यांचं कुटुंब त्या ठिकाणी जन्म झाला त्या ठिकाणी स्मारक उभारणार की त्याच्यासाठी वेगळी जागा आपण उपलब्ध करणार?
ते कसं आहे, स्मारक एक तर आता ती जागा नेमकी दाखवता येत नाही. म्हणजे दत्तो वामन पोद्दार साधारणपणे 1973च्या आसपास येऊन गेले, त्यांचं पुस्तक आहे माझ्याकडं. तर त्यांनी असं म्हणलं, मी वेणगावात गेलो तर भटांची जागा आणि भटांची विहीर मला दाखवली होती, आपण बघून आलो.
हो.
तर काय झालं, ते एक तर गरीब होते, मोठ्या माणसांचं लिहून ठेवलं जातं, त्या इतकं गरीब कुटुंबाचं कोण लिहिणार. बरं ते इथून निघून गेले, 24-25 साली जन्म झाला, ते वर्षभरात निघून गेले. तेव्हा त्यांचे जागा, त्यांचे घर, त्यांचे फार काही नंतरच्या काळामध्ये लक्षात ठेवलं असेल कोणी असं सांगता येत नाही.
आपण जागा कुठे उपलब्ध करणार?
ते आपल्या स्मारकाचा आवाका लक्षात घेऊन त्याला जेवढ शोभून दिसेल अशी परिसरातली जागा आपण निवडू.
किती एकरमध्ये तुमचा बनवण्याचा उद्देश आहे काय, असं काय?
नाही नाही, एवढं अजून आमचं खरं सांगू का तुमचं,
तर जागा उपलब्ध कोण करून देणार आहे?
नाही नाही ऐका
आता कसं आहे, एक एक फुटासाठी भांडणं सुरू आहेत.
ऐका ऐका, तुमचा प्रश्न चांगला आहे. आमची कल्पना अशी की हा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही एक स्मारकासाठी वेगळे ट्रस्ट स्थापन करायचा, त्यानंतर एखाद्या आर्कॉलॉजी म्हणजे हे आर्किटेक्चरला गाठायचं, त्याच्याकडनं आमच्या मनातली संकल्पना त्याला सांगायची आणि मग त्यांनी एखादं डिझाईन तयार केलं, मग तो सण की बाबा याला 5 एकर लागेल, 10 एकर लागेल, 20 एकर लागेल. मग आम्ही स्थानिक प्रतिनिधींकडे जाऊ, लोकांकडे जाऊ की बाबा आम्हाला एवढं स्मारक करायचं आहे, कुठे बुवा जागा उपलब्ध आहे. तर आत्ता आपलं पहिलं ध्येय काय आहे, 8 डिसेंबरचा कार्यक्रम निर्माण करणं आणि या सगळ्या लोकांच्या मनामध्ये असं निर्माण झालं पाहिजे की झालं पाहिजे बुवा इथे एक स्मारक, समाजाच्या मनात असं निर्माण झालं पाहिजे. तो हा 8 डिसेंबरचा प्रयत्न आहे. एकदा ते झालं की पुढची पायरी आपली असणार आहे ती अशा प्रकारे.
आज आपण भेटतो डिसेंबर महिन्यात. गेल्या डिसेंबर महिन्यात तुम्ही स्मारक समितीचं काम सुरू केलं नोव्हेंबर 2023मध्ये. त्यावेळी असे तुमची माणसं म्हणजे कार्यकर्ते आज नाही आहेत, हे कसं काय?
नाही, सगळे आहेत, सगळे
तुमच्या स्मारक समितीबरोबर जे लोक पूर्वी जोडली गेलेली होती ती आज नाही आहेत इथं तुमच्यासोबत. ते का दूर झालेत किंवा त्यांना वेळ नसतो, काय कारण काय?
नाही, सगळे आहेत, सगळे आहेत, आपापल्या व्यवस्थेमध्ये आहेत, सगळे आहेत, व्यवस्थेमध्ये आहेत.
नाही, सगळे आहेत, कोणी नाही असं काही नाही.
नाही नाही, आता तुमचे नावच घ्यायची तर रंजन दातर असतील, दीपक बेहरे असतील, ते दिसत नाही.
ते आता सगळे त्याच्यामध्ये आहे. आता तिथे जे मुख्य कार्यक्रम होणार आहे तिथली सगळी साफसफाई वगैरे, मंदिरातले पाहुणे येणार आहेत, त्यांचं काय नियोजन करावं, त्यांचं स्वागत कोणी करावं, त्याच्यामध्ये आहेत ते व्यस्त.
एक
धोंडो धोंडो भट यांनाच दत्तक घेण्याचं काय कारण असं काय आहे का?
कसं असतं, दत्तक घेण्यामध्ये एक धार्मिक एक असं असतं की आपल्या
म्हणजे वेणगाव ठिकाणीच कसे काय ते आले असं म्हणतोय.
नाही नाही, मुळामध्ये पेशवे यांचं नाव भट होतं.
इथून गेले.
पहिले पेशवे बाळाजी विश्वनाथ भट. आणि आपल्याकडे एक पद्धत आहे किंवा काय प्रथा आहे, आपल्याच घराण्यातला म्हणजे किंवा गोत्रातला दत्तक घ्यायचा असतो. मला त्यात जास्त डिटेल धार्मिक माहीत नाही, पण दत्तक घेताना आपल्या गोत्रातला, आपल्या घराण्यातला घ्यायचा असतो. पेशवेही मुळातले भट, हेही भट, कदाचित या भटांचा त्यांचा जुना काही घरोबाही असेल. आणि त्यांना एक हुशार चुणचुणीत मुलगा ते शोधत होते. बाजीराव पेशव्यांना मुलगा झाला होता, तो लवकर मरण पावला. 3 मुली जन्माला आल्या, पण त्या मुली होत्या, घराणा चालवायला एखादा मुलगा पाहिजे, आणि म्हणून हुशार चुणचुणीत मुलगा ते दत्तक शोधत होते. त्याच वेळेला हे कुटुंब तिकडे गेलं बिठूरला, आणि त्यांना हा मुलगा आवडला. त्यांनी सांगितलं याला मी घेऊ का दत्तक याला. भट कुटुंबाने त्याला मान्यता दिली.
बिठूरला हे कुटुंब काय करायचं तिथे? 3 वर्ष 27 1827ला गेले.
नाही, एवढं नाही, एवढं हो.
मग ते दत्तक घेण्याच्या आधीची प्रोसेस ते म्हणजे ते कुठल्या परिस्थितीतून जात होते कुटुंब?
नाही, त्याच्याबद्दल एवढी नाही माहिती.
धोंडोपंत यांचे महादेव भटांचे पण कुटुंब, 3 मुलं, त्यांची पत्नी.
नाही, गरिबी होती घरामध्ये आणि म्हणून त्यांना
नाही, मगाशी तुम्ही म्हटले का बिठूरला त्यांनी तिथे त्या यांचं काम सुरू केलं, पेशव्यांचं तिथं मंदिर वगैरे किंवा काय असं मगाशी म्हटलं ना तुम्ही, काय होतं तिथे?
नाही नाही, बाजीराव जरी तिकडे गेले ना तरी त्यांच्याकडे जवळजवळ 200-250 माणसं आश्रित म्हणून होती. तर इथे काय त्यांना लोकांनी सल्ला दिला की तिथे गेला तर तुमची 2 वेळाची जेवायची भ्रांत तरी संपेल. आश्रित म्हणून गेले होते.
बिठूर हे कुठे? हां, आश्रित, ओके.
हां, कानपूरपासून साधारण 25 ते 30 किलोमीटर अंतरावरती.
बिठूर हे कुठे नक्की आहे?
त्याचं दुसरं नाव आहे ब्रह्मावर्त. त्याला एक धार्मिक आधार पण आहे, ब्रह्मदेवानी तपश्चर्या केलेल्या ठिकाण.
ब्रह्मावर्त, ओके.
ब्रह्मावर्त आणि बिठूर अशी दोन्ही नावं आहे.
आणि कुठल्या स्टेटमध्ये आत्ताच्या सध्याच्या?
उत्तर प्रदेश.
उत्तर प्रदेशमध्ये.
आणि आता आमचा हा कार्यक्रम झाला की आमचं बिठूरशी बोलणं चालू आहे आणि पुढे पुढचं वर्षभर आपण जे विविध कार्यक्रम करणार आहोत, तर बिठूरमधल्या काही लोकांशी आमचं बोलणं झालं. तर पुढचा कार्यक्रम ते काय म्हणले आम्हाला, डिसेंबर जानेवारी थंडी खूप असते, तर फेब्रुवारी महिन्यामध्ये बिठूरमध्ये एखादा भव्य कार्यक्रम घ्यावा आणि त्याला योगी आदित्यनाथांना तिथे बोलवावं. कारण आपण बघितलं असेल की ते कानपूरमध्ये आणि बिठूरमध्ये या सगळ्यांच्याबद्दल अतिशय आदर आहे. नानासाहेब तात्या टोप्यांचे पुतळे आहेत, नानासाहेब पेशव्यांचे पुतळे आहेत, झाशीच्या राणीचं तर आहेच आहे. तेव्हा उत्तर भारतामध्ये सुद्धा एक भव्य कार्यक्रम करावा. अर्थात ते पुढचं आहे, नियोजन त्याचं चालू आहे, पण कदाचित फेब्रुवारीमध्ये बिठूरमध्ये एखादा कार्यक्रम होईल असं आमचं आता योजना आहे.
तुम्ही आता हे झालं, बंद केलं का आपण? बंद केलं, बंद कर म्हणजे जरा आपल्याला बाकी वेळ बोलता येऊ शकतं ना.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.